अक्षरशः पुराच्या पाण्यात शेतकऱ्यांना देव दिसला. तुमचा देवावर विश्वास नसेल तर हा व्हिडिओ पहा, कारण की ही घटना पेपरात छापून आली आहे. लोक ज्याला साधा माणूस समजत होते तोच देव निघाला. सीना नदीच्या कडेला वसलेल्या एका गावात प्रचंड पूर आला. सगळे शेतकऱ्यांच्या घरात पाणी जाऊ लागलं. शेतकऱ्यांनी पळापळ सुरू केली, आपली जनावरं डायरेक्ट सोडून दिली, जीव वाचवण्यासाठी पळू लागले. पण पुराचं पाणी इतकं प्रचंड वाढलं होतं की कुणाचा जीव वाचणं शक्य नव्हतं. पण त्यानंतर जे घडलं ते पाहून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. चक्क पुराच्या पाण्यात देवाचं दर्शन झालं. एक अशी घटना की जी पाहून स्वतः मोदींना देखील आश्चर्याचा धक्का बसला. पुराच्या पाण्यात शेतकऱ्यांचं रक्षण करण्यासाठी स्वतः देव कसा काय धावून आला अशी शंका सगळ्यांना वाटत होती. पण जेव्हा हे प्रकरण पेपरात आलं, जेव्हा पेपरात नाव छापून आलं, फोटो दिसला, तेव्हा लोकांचा भरोसा बसला. मग नेमकं काय झालं होतं त्या दिवशी? त्या गावात पुराच्या पाण्यात लोकांना देवाने कसं काय वाचवलं? एक साधा दिसणारा माणूस देव कसा काय निघाला? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. एक घटना जिने संपूर्ण महाराष्ट्राला हादरा दिला. जेव्हा एका गावात प्रचंड पूर आला होता, शेतकऱ्यांची पळापळ सुरू झाली होती, पण त्याच पुराच्या पाण्यात देव दिसला. अक्षरशः ही बातमी पेपराला छापून आली, नाव छापून आलं. त्यानंतर स्वतः मोदींना हा धक्का बसला. ज्या लोकांना देवावर विश्वास नाही त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघावा, कारण की ही अशी घडलेली घटना आहे की जी ऐकून तुम्हाला सुद्धा धक्का बसेल, तुम्हाला सुद्धा आश्चर्य वाटेल अशी घटना आहे. लोक एका माणसाला एक साधा माणूस समजत होते, पण परंतु त्याने केलं असं काही, त्याच्यासोबत घडलं असं काही, लोकांच्या सोबत त्याने असं काही केलं की ज्यामुळे त्याला तो देव समजला जात आहे. आता पहा, पावसाळा आला की शेतकऱ्यांचं आयुष्य अक्षरशः उलथून जातं. पाऊस म्हणजे आनंद, हिरवळ, पीक, सुख असं वाटतं, पण प्रत्यक्ष त्यामागे दडलेली वेदना फार खोल आहे. विशेष म्हणजे पावसाळ्यात शेतकऱ्यांची घरे, शेती, जनावरे रोजच्या जगण्याची कसरत मोठी होऊन जाते. पुराच्या पाण्यामुळे पिकं पाण्याखाली जातात, जनावरे वाहून जातात. पण मग शेतकऱ्यांसाठी अतिवृष्टी, पूर परिस्थितीमुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. पण या दुबळ्या शेतकऱ्यांसाठी जेव्हा देव धावून येतो आणि तोही एका माणसाच्या रूपात, लोकांना वाटतं तो साधा माणूस आहे, पण जेव्हा त्याचं खरं रूप समोर येतं तेव्हा सगळ्या जगाला आश्चर्याचा धक्का बसतो. एक व्यक्ती ज्याचं नाव होतं मदन, मदन नावाचा शेतकरी, तो दिसताना अगदी सर्वसामान्य वाटायचा, अगदी साधा आहे असं दिसायचा. परंतु त्या पुराच्या पाण्यात त्या दिवशी स्वतः देव दिसलेला आहे. मग या घटनेत पुढे नेमकं काय झालं? अनेक लोक देवावर विश्वास ठेवत नव्हते, पण जेव्हा पेपरात ही बातमी सापडली तेव्हा अक्षरशः लोकांनी देवाला हात जोडलेले आहेत. शेतकरी ज्याचं आयुष्य म्हणजे सतत निसर्गाशी झुंज, पावसाळ्यातली त्याची परिस्थिती पाहिली तर अत्यंत भयंकर घडत असते. आपल्या पोटात जाणारा भाताचा दाणा, गव्हाचा कण किंवा हा शेतकऱ्याच्या कष्टातून येत असतो. पण जेव्हा अतिवृष्टी होते, जेव्हा निसर्गाचा कोप होतो, तेव्हा शेतकऱ्याला सगळ्यात जास्त नुकसान होत असतं. मग अशाच वेळेस स्वतः देव धावून येत असतो. आज बीड जिल्हा, मराठवाडा, धाराशिवमध्ये प्रचंड पावसाची परिस्थिती निर्माण झाली आहे. लोकांचे शेतं, पाण्याखाली गेलेले आहेत. लोक आज रडत आहेत. इतिहासात झाला नव्हता इतका प्रचंड महापूर तिथे आलेला आहे. पण त्यातच चमत्कार घडत असतो. एक चमत्कार जो सीना नदीच्या कडेला घडला. मदन चव्हाण नावाचा एक जो शेतकरी होता, तो सीना नदी किनारी त्याचं एक शेत होतं, तिथे तो राहत होता. ही घटना त्या दिवशी तिथे घडणार होती. सीना नदीला अचानक एके दिवशी भयंकर पूर आला. इतका भयंकर पाऊस झाला की जो शेतकऱ्यांनी कधीच पाहिला नव्हता. मग त्यावेळेस शेतकऱ्यांनी काय केलं होतं की आपला जीव वाचवण्यासाठी अक्षरशः जे घरं होते पाण्याखाली जात होते. शेतं तर गेलीच होती, पण घरांमध्ये पाणी शिरल्यामुळे, पाणी वर गेल्यामुळे शेतकरी जीव जायला त्या ठिकाणी वाचवायला लागले होते. आता कुठे जाऊ? मग शेतकऱ्यांनी काय केलं, त्यांनी पाहिलं बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या गोठ्यामध्ये जनावर होती, कोंबड्या होत्या, शेळ्या होत्या. त्यांनी काय केलं, त्यांच्या लक्षात आलं ही जनावर वाचवणं आवश्यक आहे. त्यांनी ती जनावरं डायरेक्ट सोडून दिली. मग जनावरं देखील वाटेल त्या मार्गाने गेली. मग शेतकऱ्याला आपला जीव वाचवायचा होता, यासाठी त्यांनी उंच जागेवर जायला सुरुवात केली. माढा तालुक्यातील सीना नदीला पूर आल्यानंतर सीनाकाठी असणाऱ्या निमगाव, सुलतानपूर, दारफळ, उंदरगाव, केवड, वाकव ही गावे पाण्याखाली गेली होती आणि नागरिकांनी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी मोठ्या ज्या उंच इमारती होता त्याचा सहारा घेतला होता. निसर्गाचा लहरीपणा आणि कर्जाचं ओझं यामुळे शेतकऱ्याच्या मनात प्रचंड निर्माण होत असतानाच हे वर्ष गेलं तर आता पुढचं काय असा प्रश्न पडत असतो. पण डोळ्यासमोर आपली पिकं वाहून जात होती, डोळ्यासमोर जनावरं सोडून दिले होते. अक्षरशः शेतकऱ्यांना रडू येत होतं, पण त्यांना माहिती नव्हतं त्यांच्यासमोर देवाचा चमत्कार घडणार होता. अक्षरशः त्या प्रचंड पुराच्या पाण्यात त्यांना देव दिसणार होता आणि बातमी जेव्हा पेपरात येणार होती तेव्हा संपूर्ण जगाला हादरा बसणार होता. मुलांचं काय होतंय, जे लहान मुलं होते त्यांच्यासाठी मोठी अडचण होती. पुराच्या पाण्यात पिकं वाहून गेली, जनावरे वाहून गेली, आता मुलांचं शिक्षण कसं होणार? बायको मुलं आता बापाकडे अपेक्षेने पाहत होते, उंच माडीवरून हे सगळं पाहायला जात होतं. आता ते असे कुटुंब होते की त्यांचं आता काहीच राहिलं नव्हतं. शेतकऱ्या कुटुंबातल्या ज्या स्त्रिया असतात त्यांची कसरत फार भरपूर प्रमाणात वाढते. ज्यांच्या ज्यांच्या घरात पाणी शिरलं होतं त्या साफसफाई करत राहतात. पण अशा परिस्थितीत एक परिस्थिती आता हाताबाहेर गेली होती. चूल पेटवणं, मुलांना सांभाळणं, पावसाळ्यात जनावरांची देखभाल करणं हे त्यांच्या खांद्यावर आता जड होऊन चाललं होतं. त्यातच आजारपणाची शक्यता वाढली होती. नदी नाले ओसंडून वाहत होती. मुलांना शाळेत जाता येत नव्हतं, घरात अभ्यासासाठी योग्य वातावरण नव्हतं. अशा वेळेस मुलांचं शिक्षण मागे राहू शकत होतं. अक्षरशः अतिशय अवघड परिस्थिती त्या गावात निर्माण झाली होती. पण त्यात म्हणतात ना, अवघड परिस्थितीतच काहीतरी चमत्कार होत असतो आणि तो चमत्कार त्या दिवशी घडणार होता. एक मदन नावाचा शेतकरी, मदन नावा चव्हाण नावाचा एक शेतकरी होता. तो देखील त्याच गावात राहत होता. सीना नदीच्या कडेला त्याची छोटीशी झोपडी होती, छोटंसं शेत होतं. त्याने पाहिलं गावात प्रचंड पूर सुरू झालाय आणि त्यामुळे सगळे नागरिक उंच इमारतीवर जाऊन बसलेले आहेत. त्याने पाहिलं शेतकऱ्यांनी जनावरे सोडून दिलेले आहेत. लोक म्हणत होते की आता काय होणार, पण त्यावेळेस मदन नावाचा जो शेतकरी होता तो घाबरला नाही. त्यांनी असं काय केलं की ज्यामुळे त्याचं नाव हे पेपरात छापून आलं. देव त्याच्यामध्ये कसा दिसला, संपूर्ण जग, संपूर्ण महाराष्ट्र त्याचं का कौतुक करणार होता? कारण की यापुढे तो असं काय करणार होता की ज्यामुळे संपूर्ण राज्यात त्याची हे होणार होती. अक्षरशः शेतकरी माडीवरून बघत होते, पीक वाहून गेलं, जनावरे वाहतात, कोणाच्या कोंबड्या वाहतात, कोणाच्या शेळ्या वाहतात, कोणाच्या म्हशी तर कोणाच्या गायी वाहत होत्या. लोकांना वाटत होतं जाऊ द्या, सरकार भरपाई देईल.
पण मदन नावाचा शेतकरी जो होता, मदन चव्हाण, तो वेगळाच विचार करत होता. मदनच्या डोक्यात एक वेगळा प्लॅन आला होता की ज्यामुळे मदन संपूर्ण देशात व्हायरल होणार होता. घरात पाणी शिरलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबात जर पाहायला गेलं तर सगळीकडे दानादान पसरली होती. इतर शेतकरी जनावरे सोडून पळत होते, काही जण जीव वाचवत होते, काही जण माडीपर्यंत पोहोचले होते, तर काही जण नदीमध्ये वाहून जात होते. पण मदन चव्हाण नावाच्या शेतकऱ्याने असं काही केलं की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरला आणि लोक म्हणायला लागले, हा माणूस नाही तर देव आहे. तर मग त्याच्यातून कसा देव प्रकट झाला? तुम्हाला धक्का बसेल, पण पुराच्या पाण्यात झालेली ही घटना जेव्हा महाराष्ट्रातील सगळ्या न्यूजपेपरमध्ये, सगळ्या पेपरात छापून आली, तेव्हा सगळ्या जगामध्ये एक चर्चेचं वातावरण सुरू झालं. नेमकं काय झालं होतं मग त्या दिवशी? आता पहा, इतर शेतकरी जनावरे सोडून पळत होते, जीव वाचवत होते, पण मदन चव्हाण जो शेतकरी होता त्याने जे पाहिलं ते त्याला सहन झालं नाही. त्यांनी पाहिलं लोक पळून गेले, माडीवर बसले, कुणी डोंगरावर जाऊन बसलं तर कुणी झाडावर चढून बसलं. पण त्याने पाहिलं की लोक काय करत होते, पळता पळता त्यांचे ज्या गाया असतील, म्हशी असतील, त्या डायरेक्ट सोडून देत होते, सोडून देत होते पुराच्या पाण्यामध्ये. त्याचबरोबर काही शेळ्या होत्या, काही कोंबड्या होत्या, काही वेगवेगळे जनावर होते. तर त्याने पाहिलं, त्याला त्या जीवांची तडफड दिसली. तो विचार करू लागला, माणसं पळत आहे पण यांचा जीव महत्वाचा नाही का? त्यांना वाचवायला तर कोणीच नाही. आणि त्यानंतर जे घडलं ते अकल्पनीय होतं. चारही बाजूला पुराच्या पाण्याने वेढलेला असताना स्वतःच्या जीवाची पर्वा न करता मदन त्या धोकादायक पाण्यात उतरला. तो एकटा समोर होता आणि त्याच्या समोर होत्या शंभर ते दोनशे गायी, म्हशी, शेळ्या आणि कोंबड्या. एकेका शेतकऱ्याच्या शेतातून तो त्या जनावरांना बाहेर काढत होता. पुराच्या रौद्ररूपापुढे त्याच्या निधड्या छातीचा संघर्ष सुरू होता. लोक दुरून पाहत होते, त्यांना काही समजत नव्हतं. हा एकटा माणूस या प्रवाहात कसा काय उभा आहे, तो थकत कसा नाही? एखाद्या दैवी शक्तीसारखा तो पाण्यातून मार्ग काढत होता, जनावरांना सुरक्षित ठिकाणी नेत होता. या घटनेचं सत्य जेव्हा पेपरात आलं, लोकांना खरोखर वाटत नव्हतं की तो कसा काय म्हशींना आणि गायींना बाहेर काढेल, त्याच्यात अशी ताकद कुठून आली? पण त्याच्यात दैवी शक्ती संचारली होती. लोक ज्याला साधा माणूस समजत होते त्या मदन चव्हाण नावाची त्याच्या कार्याची चर्चा आता संपूर्ण महाराष्ट्रात होणार होती. अक्षरशः त्याने शे दोनशे गायी, शंभर दोनशे म्हशी, शेळ्या, मेंढ्या त्या ठिकाणी बाहेर काढल्या. अठ्ठेचाळीस तास तो पुराच्या पाण्यात स्वतःच्या जीवाची पर्वा न करता, काहीही न करता, कुठल्याही उंच इमारतीच्या साहाय्याने त्याने त्या ठिकाणी तिकडे न जाता सगळ्या जनावरांना त्यांनी सुरक्षित स्थळी हलवलं. एका वेळी चार चार पाच पाच जनावरांना पकडून तो उंच जागी नेत राहिला. स्वतः उपाशी राहिला पण जनावरांना चारा पाणी देत राहिला. अठ्ठेचाळीस तास कोणती दैवी शक्ती त्याच्यात संचारली होती की ज्याने अगदी भूतदया दाखवली, म्हणजे जनावरांसाठी करुणा दाखवली. पुराच्या पाण्यात त्या त्यावेळेस लोकांना देव दिसला, पण तो देव आकाशातून आलेला नव्हता, तर तो देव याच मातीतला होता. या शेतकऱ्यामधील मदन चव्हाण नावाच्या माणुसकीच्या रूपात होता. त्याचा फोटो, नाव जेव्हा पेपरात आलं तेव्हा लोकांनी पाहिलं, एका साध्या माणसानं देवापेक्षा मोठं काम केलं होतं. त्यामुळे देवावर विश्वास नसेल तर लोकांना आता विश्वास बसलेला आहे. एक साधा वाटणारा शेतकरी देवाच्या रूपात सगळ्या जनावरांना त्यांनी वाचवलं. माणसाला बुद्धी असते, माणसाला आयडिया येतात, माणूस स्वतःचा जीव वाचू शकतो, हाका मारू शकतो, वेदना सांगू शकतो, पण जनावर काही सांगू शकत नाही, कारण की ते मुकं असतं, त्याला तेवढी बुद्धी नसते. पण मदन चव्हाण नावाच्या व्यक्तीनं देवाच्या रूपात येऊन अक्षरशः जनावरांना वाचवलेलं आहे. ही घटना संपूर्ण राज्यामध्ये व्हायरल, रातोरात व्हायरल झालेली आहे. मदन चव्हाण नावाच्या शेतकऱ्याला आज अक्षरशः संपूर्ण राज्यातून कौतुकाचा वर्षाव त्याच्यामध्ये होत आहे. खरंच प्राण्यावर प्रेम, प्रा प्राण्यावर दया असावी तर मदन चव्हाण सारखी, असं आता शेतकरी म्हणत आहे. शेतकरी एका बाजूला पुराच्या पाण्यात दुःखी होत असताना मदन चव्हाण नावाच्या शेतकऱ्याने शेतकऱ्यांसाठी एक आदर्श ठेवला आहे. शेतकऱ्यांसाठी एक अभिमानास्पद हे केले आहे. एक नवीन ऊर्जा त्यांच्यामध्ये आणली आहे. पुराच्या संकटाला लढण्याची ताकद आज मदननं दिलेली आहे. तर ही घटना जेव्हा पेपरात छापून आली तेव्हा ज्यांचा देवावर विश्वास नव्हता त्यांचाही बसलेला आहे. तर तुम्हाला या घटना ऐकून काय वाटलं नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.